नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. लहान असो की मोठे, सर्वांनाच हॉटेलची कांद्याची भजी आवडतात. तर आज आपण तशाच प्रकारचे सोप्या पद्धतीने भजे बनवणार आहोत. हे भजे एकदमच कुरकुरीत आणि मस्त बनतात. चला तर यांना बनवूया. कांद्याची भजी बनवण्यासाठी इथे मध्यम आकाराचे कांदे घेतले आहे. सर्वप्रथम याचे सालपट काढून घेऊया. तर कांद्याचं पुढचं आणि मागचं भाग अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे सुरीच्या मदतीने. त्यानंतर कांद्याचा पहिला लेअर अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांद्याचे सालपट खूप इझिली निघतात. आता इथे मी 9 ते 10 कांदे घेतले आहे. त्यांना अशा प्रकारे लांब लांब चिरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे यांना पातळ पातळ चिरून घ्यायचं आहे. तुमचे कांदे मोठे असेल तर तुम्ही 4-5 कांदे घेतले तरी चालेल किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे सर्व कांदे मी चिरून घेतले आहे अशा प्रकारे लांब लांब. कांद्याच्या स्लाइसला एका पातेल्यात टाकून घेऊया. आता हाताने अशा प्रकारे यांना चोळून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याची प्रत्येक जी लेअर आहे ती वेगळी होईल अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता यामध्ये टाकणार आहोत मीठ. तर मी इथे अर्धा चमचा मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि जेव्हा घोळ करतो आपण तेव्हा जास्त पाणी टाकायची गरज नाही पडत. तर याला चांगलं मिक्स करून 2-3 मिनिटे असंच ठेवलं होतं. आता त्यानंतर मी टाकत आहे हिंग, यात थोडंसं हळद पावडर टाकली आहे अर्धा चमचा, पाऊण चमचा टाकली आहे लाल मिरची पावडर. लाल मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा ओवा घेतला आहे. हाताने असं रगडून टाकायचं आहे म्हणजे मस्त चव येते भज्याला. आता यात टाकूया बेसन. तर मी इथे पहिली 2 ते 3 चमचे बेसन टाकलं आहे, जास्त नाही टाकायचं एक सोबत. तर इथे याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. कांद्याच्या पाण्यामध्ये जेवढं बेसन बसेल तेवढंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. तर आता इथे घोटभरच पाणी टाकत आहे आणि चांगलं मिक्स करून घेत आहे मी. तर इथे 3.5 चमचे बेसन यूज केलं आहे मी आणि थोडंसं पाणी टाकलं आहे. अशा प्रकारे बेसनाचा घोळ तयार आहे. आता तेलाला चांगलं गरम करून घेतलं आहे. हे तेल टाकायचं आहे घोळमध्ये अशा प्रकारे. इथे मी 4 चमचे गरम तेल टाकलं आहे. याला चांगलं मिक्स करूया. तेल टाकल्यामुळे भजे मस्त कुरकुरीत होतात. आता इथे तेल गरम केलं आहे चांगलं. आता यामध्ये भज्यांना असं सोडूया. तर असं फक्त घोळ घ्यायचा आहे आणि सोडायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्यामध्ये भजे सोडायचे आहे. असं केल्यामुळे भजे मस्त कुरकुरीत होतात आणि कच्चे पण नाही राहत. भज्यांना चांगला आलटून पलटून तळून घ्यायचा आहे सोनेरी कलर येईपर्यंत.
तर यांना चांगलं तळून घेऊया. तेल कमी गरम असेल आणि त्यामध्ये आपण भजे सोडले तर ते जास्त तेलकट होतात आणि कच्चेही राहू शकतात. तर तेल चांगलं गरम झालं की त्यानंतरच त्यामध्ये भजे टाका. तर इथे भजे चांगले तळले गेले आहे, त्यांना चांगला सोनेरी कलर आला आहे. अशाच प्रकारे आता सर्व भजे मी बनवून घेत आहे. असे मी छोटे छोटे आकाराचे भजे टाकत आहे. हे मस्त कुरकुरीत होतात. तुम्हाला मोठे लागत असेल तर तुम्ही मोठे टाका. तर अशा प्रकारे यांना चांगलं तळून घेऊया. ही कांद्याची भजी बनवायला सोपी आहे, तुम्ही कोणत्याही सणाला बनवू शकता. आता गुढीपाडवा आला आहे तर तुम्ही तेव्हाही हे बनवू शकता. तरी ते कांद्याची भजी तयार आहे. तुम्ही याला केचप किंवा एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता. कुरकुरीत अशी कांद्याची भजी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.